सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज सकाळपासून आहे ना असा जोरदार पाऊस चालू आहे. तुमच्याकडं कसा पाऊस चालू आहे? आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. आता थोडासा पाऊस थांबलेला आहे. वातावरण थोडंसं हे बघा असं झालेलं आहे, पण अजूनही आभाळात म्हणजे काळे ढग आल्यासारखे वाटतात, त्यामुळे कोणत्याही क्षणी पाऊस येईल असं वाटतंय. आणि सकाळपासूनच सगळ्यांचं चालू आहे वडे खायचे म्हणजे वडापाव खायचा, कारण वडापाव सगळ्यांना खूप आवडतो. तर चला म्हटलं आज घरीच वडापाव बनवावं म्हणजे वडे बनवावेत. आणि त्यासाठी मी पाव आणायला सांगितले होते आणि पाव आणलेले आहेत आणि त्यासाठी आता वडे बनवायला लागली आहे. आधी चहा बनवलेला आहे. चहा दिला की मला व वडे बनवायचे आहेत, म्हणजे त्याची तयारी करायची आहे. त्यासाठी आहे ना पहिल्यांदा हिरव्या मिरच्या फ्रीजमधून काढल्या आणि निवडून घेतल्या. वडे बनवण्यासाठी जवळजवळ पाऊण किलो बटाटे ना मी उकडायला घातलेले आहेत आणि कुकरला तीन शिट्ट्या देणार आहे. तीन शिट्ट्यामध्ये बटाटे छान असे मऊ असे शिजतात, त्यामुळे आता कुकरला तीन शिट्ट्या द्यायचे तोपर्यंत बाकीचं सगळं आवरून घेतलेले आहे. आणि आत्ताच ताजा फ्रेश असा कढीपत्ता आणलेला आहे. तिकडं कुकर थंड होतोय तोपर्यंत ना वडापाव बनवण्यासाठी ना मी वाटण वाटून घेते. आणि त्यासाठी घेतले हा आल्याचे तुकडे, त्यानंतर हा कढीपत्ता, हा लसूण आणि ही हिरवी मिरची. बटाटे जवळजवळ पाऊण किलो उकडायला घातले, त्यामुळे हिरवी मिरची जास्त घातलेली आहे, कारण वडापाव आहे ना जरा झणझणीत असल्याशिवाय ना चांगला लागत नाही. आणि हे बघा ह्या कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, ते आता वाटणामध्येच वाटून घेते. वडे बनवण्यासाठी ना आता मी हे पीठ घेतलेले आहे. आता पिठामध्ये ना एक चमचाभर हे तांदळाचं पीठ टाकते. ही टाकलेली आहे थोडीशी हळद, कारण वडे जास्त पिवळे नसतात त्यामुळे थोडीच हळद टाकलेली आहे. आणि ह्या पिठामध्ये मी ना एक चमचाभर टाकलेला आहे हा ओवा. आता पहिल्यांदा आहे ना हे पीठ भिजवून घेते. आपण भज्याचं जसं पीठ बनवतो तसंच पीठ मी बनवायला लागली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. ह्या पिठामध्ये ना मी तिखट काही टाकलेलं नाही, कारण तिखट आहे ना बटाट्याच्या भाजीमध्ये टाकायचं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये काही तिखट टाकलेलं नाही. डाळीच्या पिठाबरोबरच ना वडे बनवण्यासाठी मक्याचे पीठही टाकतात आणि ना दोन्ही पीठ आणि तांदळाचे पीठ, त्याच्यामुळे ना वडे छान कडक आणि असे कुरकुरीत होतात. त्यामुळे ना मक्याचे पीठ आहे ना तुमच्याकडे असेल तर मक्याचे पीठही नक्की टाका. आणि आता हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. ह्या भिजवलेल्या पिठामध्ये टाकलेले मीठ. आता हे पीठ आहे ना बाजूला ठेवून घेते आणि बटाटे शिजले त्याच्या साली काढून घेते.
ह्या बटाट्यांची ना सगळ्यांची साल काढून झालेली आहे. बटाटे छान शिजलेले आहेत, त्याच्यामुळे की नाही एकदम मऊ असे झालेले आहेत. हे जे चिरलेले बटाटे आहेत ना ते मी आता स्मॅशरने ना बारीक करून घेते, कारण ना वडापावमध्ये की नाही आपल्याला खूप मोठे की नाही बटाट्याच्या फोडी खायला नको वाटतात, त्याच्यामुळे ना हे असे बारीक करून घेते, म्हणजे वडापावमध्ये खाताना छान लागेल. आता ना वडे बनवण्यासाठी, भाजी बनवण्यासाठी ना कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये आता तेल ओतून घेते. तेल गरम झालेलं आहे. आता ह्या गरम झालेल्या तेलात टाकलेली आहे मोहरी आणि मोहरी छान तडतडली आहे, तर आता त्यात टाकलेले जिरं. हिरवी मिरचीची जी पेस्ट बनवली होती ती आता तेलात टाकून घेतलेली आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एक चमचाभर हळद टाकलेली आहे आणि आता हे शिजवलेले बटाटे ना ते ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. त्याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकलेले आहे आणि बटाट्याची भाजी आहे म्हटल्यावरती साखर थोडी पाहिजेच, त्याच्यामुळे एक चमचाभर साखर टाकलेली आहे. आणि आता बटाट्याची भाजी अशी हलवून घेते. शिजवलेलेच बटाटे आहेत आणि मिरची छान अशी भाजलेली आहे, त्याच्यामुळे की नाही बटाट्याची भाजी शिजवण्याची काही जास्त आवश्यकता नाही. एक पाच मिनिटे ना छोट्या गॅसवरती झाकून ठेवून शिजवून घेणार आहे आणि एक छान वाफ आली की वडे बनवायला घेणार आहेत. थोडा वेळ ना ही बटाट्याची भाजी इथं शिजायला लागली आहे, तोपर्यंत ना इकडं कढई तापायला ठेवलेली आहे. तिकडं तेल गरम होतंय तोपर्यंत ही बटाट्याची भाजी आहे त्याचे असे वडे बनवून घेते. एकदम आहे ना असं बनवून घेतलं ना म्हणजे पटपटपट करता येतात, त्याच्यामुळे आता एकदमच असे सगळे बनवून घेते. आता आहे ना हे सगळे वडे माझे बनवून झालेले आहेत आणि इकडं तेलही गरम झालेले आहे. हे उकळलेले तेल आहे ना मी ह्या पिठात टाकलेले आहे आणि त्याच्यामुळे ना वडे खुसखुशीत होतात आणि पीठही छान फुगतं, त्याच्यामुळे ना हे उकळलेले तेल ह्या मी पिठात टाकलेले आहे.
आणि आता हे वडे बनवून घेते. वडे बनवण्यासाठी ना भज्यासारखंच भरपूर तेल मी कढईमध्ये ओतलेलं आहे आणि खाली चिटकू नये वडे म्हणून आहे की नाही आधी पहिल्यांदा उलतनाच्या साह्याने ना वडे हलवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग झाऱ्याने काढलेले आहेत, कारण काही वेळेस आहे ना वडी खाली ना चिकटतात. वडे तर माझे तयार झालेले आहेत आणि ना हे पाव आणलेले आहेत वडापावसाठी जे असतात ना ते पाव आणलेले आहेत आणि आता ते पावही मी आता प्लॅस्टिकमधून बाहेर काढलेले आहेत. आणि चला आता सगळ्यांना ना वडापाव देते. मस्त असा क्रिस्पी वडापाव तयार झालेला आहे. दादा, ए वेदांत.